नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. स्त्रियांचा शृंगार खुलवण्यासाठी नेहमीच्या दागिन्यासोबत काही खास दागिनेसुद्धा असायला हवेत. मागे अमेरिकन डायमंडच्या दागिन्यांची क्रेज खूप वाढली होती. त्यामुळे सोन्याचे पारंपरिक दागिने अनेकींना ओल्ड फॅशन वाटू लागले होते. पण पुन्हा एकदा पारंपरिक दागिन्यांची मागणी वाढलेली आहे. कारण आजकाल लग्न समारंभात वेस्टर्न कपड्यापेक्षा अनेक महिला नऊवारी किंवा काठापदराच्या साडीलाच पहिली पसंती देतात आणि अशा साडीवरती पारंपरिक दागिने हे जास्त शोभून दिसतात. तर मैत्रिणींनो, सध्या असे मोहनमाळ खूपच फॅशनमध्ये आहे. अतिशय सुंदर आणि युनिक डिझाईन्समध्ये असलेल्या फॅन्सी मोहनमाळ घालण्याचा ट्रेंड आलेला आहे. काठपदर किंवा नऊवार साडीवरती अशी मोहनमाळ फारच आकर्षक दिसते. या मोहनमाळामध्ये अगदी सिंगल लाईनपासून 5 पदरी 8 पदरीपर्यंत ही मोहनमाळ बनवून घेता येते. ह्या मोहनमाळामध्ये शॉर्ट, लॉंग अशा दोन्ही पॅटर्नमध्ये तुम्ही ही मोहनमाळ बनवून घेऊ शकता. पूर्वी मोहनमाळमध्ये अगदी सिंपल डिझाईन्स असायच्या, पण सध्याच्या मोहनमाळ हा युनिक आणि फॅन्सी डिझाईनच्या असल्यामुळे त्या घातल्यानंतर तुम्हाला तितकाच पारंपरिक आणि आकर्षक लुक मिळतो. ही मोहनमाळ अगदी पारंपरिक काठपदर साडीपासून ड्रेसवरती किंवा कोणत्याही आउटफिट्सवरती स्टेटमेंट ज्वेलरी म्हणून वापरू शकता. लग्नामध्ये, पूजेला किंवा खास प्रसंगी काठापदराच्या साडीवरती जर तुम्ही अशी मनमोहक मोहनमाळ घातलात तरी राजेशाही लुक मिळतो आणि काठापदरांच्या साडीवर काही खास पारंपरिक दागिने जास्त खुलून दिसतात. सध्या सण समारंभांना, लग्नामध्ये पारंपरिक दागिने घालण्याची क्रेज वाढली आहे. त्यामुळे सोन्यासारखे दिसणारे आर्टिफिशियल दागिने मार्केटमध्ये सहज मिळू लागले आहेत. जर तुम्हाला सुद्धा आज मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवलेले मोहनमाळाचे डिझाईन्स आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक जरूर.